परभणीत ओंकार मित्रमंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील सिद्धिविनायक गणपती मंदिर विद्यानगर येथे ओंकार मित्रमंडळाच्या वतीने या मित्रमंडळाचे प्रेरणास्थान असणारे परभणीचे खासदार संजय जाधव तर गंगाप्रसाद आनेराव यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी शहरात श्री जगदंबा नवरात्र महोत्सवाचे आयोजन भव्य प्रमाणात करण्यात आले असून या महोत्सवात सलग नऊ दिवस दांडिया व गरबा खेळला जाणार आहे. यासाठी दोन लाख बावीस हजार रुपयेपर्यंत पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. यंदा दांडिया व गरबा महोत्सवासह सिने अभिनेता क्रांतीनाना मळगावकर यांना न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये प्रथम पारितोषिके सोन्याची नथनी आणि पैठणी असणार आहे. या सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचा शहरातील महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन ओंकार मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपक जयस्वाल यांनी केले आहे.
ओंकारा मित्र मंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सव विद्यानगर परभणी. दरवर्षी परभणी, याही वर्षी सत्तावीस वर्ष दांड्या व गरबा स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम क्रांती नाना मळगावकर यांचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे नऊ तारखेला. या मंडळाचे प्रेरणास्थान या परभणी जिल्ह्यातील लाडके खासदार संजय बंडू हरिभाऊ जाधव, मंडळाचे मार्गदर्शक गंगाप्रसाद आनेराव, आरोग्य जिल आरोग्य सभापती जिल्हा परिषद, मंडळाचा संस्थापक अध्यक्ष मी स्वतः. कार्यक्रमाला सर्व महिलांनी जास्तीत जास्त उपस्थिती राहावे. तीन तारखेला संध्याकाळी साडेआठ वाजल्यापासून दांडिया आणि गरबा गरबा स्पर्धा चालू होणार आहे. कंप्लीट पूर्ण नऊ दिवस दांडिया आणि गरबा स्पर्धा राहणार आहे. त्यासाठी सर्वात जास्ती महिलांनी सहभाग घ्यावा हीच मंडळाच्या वतीने नम्र विनंती. मंडळाकडून यावर्षी नवरात्र गरबा स्पर्धेमध्ये दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये दररोज हे पारितोषिक वेगवेगळ्या रकमेमध्ये वाटप होणार आहेत नऊ दिवसाच्या महोत्सवामध्ये. विशेष करून महिलांसाठी होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम आहे लाडक्या बहिणीसाठी, त्या दिवशी पहिलं पारितोषिक आहे सोन्याची नथनी, दुसरं पारितोषिक आहे वॉशिंग मशीन, तिसरं पारितोषिक आहे फ्रीज आणि मिक्सर आणि डिनर सेट, असे टोटल पाच पारितोषिक आहे. सगळ्या पाचही पारितोषिक सोबत महिलांना जिंका पैठणी मानाची आणि वेगळे पाच पारितोषिक जिंका मानाचे पैठणी असे टोटल दहा पारितोषिक आहे. जास्तीत जास्त महिलांनी याच्यात सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.